कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ गावातील खांडा येथे माथेरान डोंगरातून वाहून येणारे पाणी जाणाऱ्या नाल्यावर पूल बांधण्यात आला आहे. हा पूल किमान चाळीस पन्नास वर्ष जुना असून या पुलावरून होणारी वाहतूक ही अनेक वर्ष सुरू आहे. त्यानंतर मागील दहा वर्ष आधी रस्त्याचे रुंदीकरण झाल्यावर या लहान पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधण्यात आला आहे. मात्र हा पूल कोणत्याही वापराविना बंद असल्याने त्या पुलावर वाहने पार्किंग करून ठेवली जात होती. मात्र रविवारी सायंकाळी सहा वाजता नेरळ गावातील मोहाचीवाडीजवळ असलेल्या त्या लहान पुलाचा एका पायाचा काही भाग कोसळून गेला होता. त्यामुळे पुलाचा संपूर्ण पाया तुटून पडण्याची शक्यता होती. ही बाब त्या ठिकाणी दुकान असलेल्या लोकांच्या लक्षात आल्यावर तत्काळ स्थानिक दुकानदार यांनी तेथील भंगाराची पोती रस्त्यावर आणून टाकली. त्याबद्दल माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे हे देखील तत्काळ पोहोचले. त्यांनी या ठिकाणी परिस्थिती लक्षात घेऊन पुलावरून एकेरी वाहतूक सुरू केली आणि कोणताही धोका वाहन चालक यांनी पत्करू नये अशी सूचना देखील केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.